मधुर ऑप्टिशियन्स, नवीन प्रकारच्या लेटेस्ट फॅशनच्या चष्म्याच्या फ्रेम्स आणि ब्रँडेड गॉगल्स. आमचा पत्ता मधुर ऑप्टिशियन्स, अशोकनगर रोड, सातपूर, नाशिक.
मित्रांनो नमस्कार, मी योगेश घुगे. आपण पाहतात Sarthak News. तांबे कुटुंबियांच्या खाटूश्याम या गणेशाला अशोकनगर परिसरातील नागरिकांचा उदंड प्रतिसाद. सामाजिक कार्यकर्ते व भाजपा सदस्य सी ए मनोज तांबे व सातपूर महिला भाजपा मोर्चाच्या अध्यक्षा सौ जान्हवी मनोज तांबे यांनी जाधव संकुल येथे मोठ्या उत्साहात गणेशाचे आयोजन केले आहे. या गणेश उत्सवामध्ये त्यांनी देखावा म्हणून खाटूश्याम देवस्थानाची स्थापना केली आहे. सध्या राजस्थानमधील खाटूश्याम हे देवस्थान नागरिकांच्या मनातील प्रत्येक भावना, इच्छा पूर्ण करीत आहेत. त्या अनुषंगाने प्रभागातील नागरिकांना राजस्थान खाटूश्याम येथे जाणे शक्य होत नाही. त्यामुळे सी ए मनोज तांबे व सौ जान्हवी मनोज तांबे यांनी नागरिकांच्या सोयीसाठी थेट खाटूश्याम येथील देवस्थानाचा देखावा स्थापन केला आहे. या गणेश उत्सवादरम्यान खाटूश्याम देवस्थानाची दिवसभरातून तीन वेळेस आरती करण्यात येते. तेच नियोजन सी ए मनोज तांबे व सौ जान्हवी मनोज तांबे यांनी केले आहे. खाटूश्याम देवाला नागरिकांनी मनोभावे पूजा करून आरची दिल्यास ही आरची थेट राजस्थान येथे घेऊन जाणार असल्याचे सी ए मनोज तांबे यांनी सांगितले. अतिशय भव्य दिव्य गणेश उत्सवाचे आयोजन सी ए मनोज तांबे, सौ जान्हवी मनोज तांबे यांनी केले आहे. या मंडळाचे मार्गदर्शक भाजपा नाशिक शहर कार्यकारिणी सदस्य सी ए मनोज तांबे, भाजपा सातपूर महिला मोर्चाच्या अध्यक्षा सौ जान्हवी मनोज तांबे, मंडळाचे अध्यक्ष निलेश नेरकर, उपाध्यक्ष समीर अहिरे, कार्याध्यक्ष चेतन मोरे, सदस्य पियुष बांगडे, यश अहिरे, दर्शन पाटील, कृष्णा खंगाळ, तेजस मोरे हा गणेश उत्सव साजरा करण्यासाठी पुढाकार घेत आहेत.
नमस्कार, मी सी ए मनोज तांबे. दरवर्षीप्रमाणे यंदाही वर्षी गणपतीचा उत्सव थाटामाटात साजरा केला जातोय. सर्व सातपूर नगरीत, नाशिक नगरीत, महाराष्ट्रभर पूर्ण थाटामाटात आणि जोरदार हा उत्सव साजरा केला जातोय. या उत्सवात आम्ही आमचं हे प्रथम वर्ष आहे. लिओ किंग सोशल फाउंडेशन आणि सहायता सोशल फाउंडेशन यांच्या वतीने गणपती मंडळाची स्थापना केली आणि गणेश उत्सव साजरा करण्यात येतो. या गणपती मंडळात देखावा हे म्हणून खाटू श्याम राजस्थान येथील श्यामबाबाची मूर्ती स्थापित करण्यात आली. आपल्या या सातपूर नगरीत, नाशिक नगरीत खाटू श्यामचे खूप सारे भक्त आहेत, पण त्यांना नाशिकमध्ये जाऊन, राजस्थानमध्ये जाऊन दर्शन घेणं शक्य होत नाही. इतका प्रवास, इतका खर्च शक्य होत नसल्यामुळे या सर्व भाविकांच्या दर्शनासाठी खास आम्ही खाटू श्यामची मूर्ती इथे स्थापित केली आहे. त्या मूर्ती, तिथले श्यामजल, प्रसाद आणि सर्व सामग्री ही खाटू नगरीतून आणलेली आहे आम्ही आणि त्याची स्थापना इथे केलेली आहे. त्यामुळे भाविक पहिला दिवस का काल पहिला दिवस होता आणि पहिल्या दिवशी भाविकांचा प्रचंड असा उत्साह तिथे प्रतिसाद मिळाला. प्रचंड भाविक तिथे दर्शनासाठी आले आणि जे खाटू श्यामला जाऊन अर्जी करतात, आपल्या मनोकामना पूर्ण होण्यासाठी भाविक जे खाटू श्यामला जाऊन अर्जी करतात, त्या अर्जी कालपासूनच लोकांच्या आपल्या मंडळात देणं सुरुवात झाली. आम्ही सर्व भाविकांना सांगू इच्छितो की शेवटी ज्या अर्जी जमा होणार आहे त्या सर्व अर्जी आम्ही खाटू श्यामच्या दरबारात पोहोचवण्याची व्यवस्था केलेली आहे. गणपती विसर्जनानंतर भाविकांच्या जमा झालेल्या खाटू श्यामच्या चरणी त्या अर्जी पोहोचवण्यात येणार आहे. तसेच खाटू श्यामवरून आणलेला खास प्रसाद आणि श्यामजल हेही आम्ही भाविकांना इथे वाटप करतोय. जेही भाविक दर्शनासाठी येतात त्यांना खाटूचा प्रसाद, खाटू श्यामचा प्रसाद आणि श्यामजल हे त्यांना देण्यात येत आहे. सर्व भाविकांना मी आवाहन करतो की शा श्याम खाटू श्यामच्या दर्शनासाठी आपण यावे आणि दर्शनाचा लाभ घ्यावा. तसेच मी सर्व भाविकांना आवाहन करतो की आमच्या मंडळात खाटू श्यामच्या विधिवत पूजा केल्या जातात. खाटू श्यामची जशी आरती होते तशी सकाळी सात वाजता एक आरती असते, दुपारी साडेबारा वाजता भोग आरती असते, संध्याकाळी सात वाजता आणि रात्री दहा वाजता अशा या आरत्या आम्ही दिवसभरात करतो. तर सर्व नागरिकांना मी आवाहन करेल की या आरतीसाठी आपण सर्वांनी उपस्थित राहावे.
या चॅनलला आपण शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.